गेहूं है, कपड़े है, सब चले गए, बर्तन भांडा चले गए, देखो पानी से निकल जा।
नमस्कार नांदेडकर, तर मी विधी विश्वकर्मा, स्वागत आहे तुमचं युवा न्यूज चॅनल मध्ये. तर आज आपण इथं आले आहोत गोदावरी काठाच्या तिथे. बघूया इथं इथल्या नागरिकांची परिस्थिती काय झाली आहे, जाणून घेऊया यांच्याकडून यांना काय अडचणी येत आहेत आणि मग त्यांचं काय तोडगा आहे या गोष्टीसाठी. तर त्यांना आपण बोलूया की त्यांची काय अडचण आहे इथे. आप बात.
सर, हमारे अड़चन तो बहुत है. अभी हमारे गली के लीडर भी नहीं आ रहे, कोई नहीं आ रहे, गली का कचरा भी नहीं है, कुछ भी नहीं हो तो छोड़ डाल दो. और उतना पानी आने के बाद भी लेकिन आज भी तक कोई आने को तैयार नहीं. यहाँ पे लीडर आए कहते काय के लीडर आए, ये कौन है? हाँ, मुन्ना मेरे को छोड़ दिए, बाद में ये उनको भाई को उठाए, सब कर दिए. हर चीज करने के बाद भी आज मेरे पास कुछ भी नहीं है. और यहाँ गली में कचरा नहीं, पानी आए तो कोई पूछने को तैयार नहीं. मुन्ना भी अलग, उनका भाई अलग, उन्हें सब अलग, तो है कौन चीज? हम क्या हम क्या गवर्नमेंट भी क्या गवर्नमेंट को आज तक पानी नहीं आता और इतना पानी चलेगा तो कोई आने को पूछने को तैयार नहीं है. तुझे भाई तुझे मैंने करे हमारे को जब इल्म चुना के लाए थे ना, बराबर करा तुझे मैंने, वो मानते हम वो घड़ी को आज भी लेंगे और तुझे को हम चुन के लेंगे, हमारा ये वादा है. लेकिन इतनी बात बता रहा हूँ, लेकिन ये गलत है इनका सबका. कभी भी आ रहे चल जा रहे, खाली आए बता चल जाते और उनके संगत कोई भी है तुम्हारे संगत, हमारे उससे मतलब नहीं है हमारे. लेकिन इतनी बात बता रहा हूँ मैं, लेकिन गलत है ये, गलत है ये. क्यों ये माँ सबके भर रहे? अरे तो हम लोगों का रोड पे देंगे क्या? घर में पानी आ रहा है, पूछने को तैयार नहीं.
आले एक परिवारमध्ये राजू भाऊ आहे, यांचे चार भाऊ आहे आणि एक घरकुलमध्ये चार फॅमिली कशी राहतात? हे आमचे कांबळे परिवार आहे, हे तिघ भाऊ आहे, त्याने कसे राहील? मी आहे, माझे दोन भाऊ आहे, त्याचे चार मुले आहे, माझे चार पाच मुलगे आहे, कुठे राहणार? एक घरकुलमध्ये इतका परिवार राहणार आहे का? याने आम्हाला जगावर काय देत नाही, याच्यामुळे आम्हाला काय फॅसिलिटी नाही. या- येपर्यंत की नगरपालिकाचे लोक नाली करायला भी येत नाहीत. हाँ, हिंदी में ये यहाँ आके नाली भी नहीं निकालते नगर पालिका वाले. इतने हमारे वो यानी कि परिस्थिति खराब कर दी वाली है कि अगर मरना जीना है तो जियो, रहना है तो रहो, नहीं तो मर जाओ इसी हाल में. हाँ, ऐसा लावारिस के यानी कि कीड़े मकोड़े की तरह तुम ब- पैदा हुए और कीड़े मकोड़े की तरह मर जाओ.
वाळीत टाकल्यासारखं टाकलं गोरंगाटे.
कोई हमारे हाथ रात में सब लोग यहाँ से पूरा सामान लेके, गोरी भाई है बाजू में, ये है, पूरे राजू मामा है, पूरे ये इनका पूरा जितना भी नुकसान हुआ कोई देखने के लिए तैयार नहीं. कम से कम आके विश्वासन भी नहीं दे रहे कि भाई तुम्हारे को कुछ ना कुछ हमारी तरफ से मदद मिलेगी. कोई मदद यानी कि तत्काल में तक देने के लिए तैयार नहीं. हमारे घर में पूरा पानी बाथरूम के जरिए से घुस के निकल गया, कोई देखने के लिए तैयार नहीं। ये बोले कि मैं परसों पे एक अधिकारी को मिला, बोला कि भाई हमारे उधर भी देखे आके, तो बोले तुम्हारे टेकड़े पे तो पानी नहीं आता, वहाँ क्या है? बोले तुम सेफ है, बोले तो वहाँ जरूरत ही नहीं, बोले आकर रहता तो लोग आके बोलते थे। लेकिन हम बोले कि हमारा आके लाइव देखो हमारा क्या हाल है, हम किस किस परिस्थिति में, हमारे घरों में पानी गया नहीं देखा, ये आंखों से देखो, हमने वीडियो तक बना के रखे। अभी पूरे नीचे जाके देखो, हमारे एक हर घर में बाजू वालों के घर में पाँच पाँच छह छह फीट पानी अभी ऑलरेडी है, अभी जाके देखो। तो ये हमारे जो है कि नहीं ऐसा हाल करके रख दिया हमारा कि यानी कि हमको कोई मदद की जरूरत ही नहीं, सेफ है बोल रहे तुम। हाँ, तो हम ये पूरे गवर्नमेंट से, ये सरकारी कर्मचारी से ये गुजारिश है कि हमारे लोगों की यहाँ दलित बस्ती, दलित समाज के, मातंग समाज के, बुद्ध समाज के, मुस्लिम है, ये चार पांच कास्ट के मिलके यहाँ पर भाई बच्चारे के जैसा रहते हैं। हर त्योहार में हम एक साथ रहते हैं। ये सबसे पूछ लो कि एक साथ रहते हैं, एक साथ जमा होते हैं, लेकिन हमारी कोई मदद करने वाला नहीं। हाँ, यहाँ कोई भेदभाव नहीं है, कोई ये नहीं है, सब एक से आपस में कोई तकरार नहीं, लेकिन हमारे को यानी कि कोई गिनती में नहीं ला रहा। तो इसलिए हम
सगळे रोज मजुरी करने वाले आहेत, शंभर रुपये घंटा पाणी घ्यावं लागतं मॅडम. हा, एक दोन एक दोन दिवस आड करून आ, सगळे रोज मजूर आले, चार पाचशे रुपये कमी नाही वाले, पाण्यामध्ये घालतील का खाण्यापिण्या घालतील.
आम्ही लोकांची धुणे भांडी करावून आली आम्ही.
हा,
नळाला पाणी सुद्धा येत नाही.
पाणी
पाणी सुद्धा येत नाही
सात आठ
सुद्धा येणार.
नळाला.
वर्षापासून ही पाण्याची समस्या आहे की पिण्याच्या पाण्यासाठी आम्हाला दूर दूर जावं लागतं आणि आम्हाला एक अं, शंभर रुपयामध्ये एक घंटा पाणी विकत घ्यावं लागतं, ते पण बोरचं पाणी. नळाचं तर पाणी येतच नाही. नळाचं जर पाणी आलं तर त्याच्यामध्ये नालीचं पाणी मिक्स करून येतं. आमची एवढी हालाकीची परिस्थिती आहे. आम्ही खूप वेळ त्यांच्याकडे बोलायला पण गेलो, पण कोणी ऐकायला तयार नाही ना कोणी बघायला तयार नाही.
सगळं हर कर्मचारी पशी गेले आम्ही, कोणी आमची मदत करणार तयार नाही.
मदत करायला तयार.
खाली येतात, हो होणार आहे, करतात, पण काय तसं की तसंच. पंधरा वर्ष झाले आम्ही जाऊन जाऊन आले नगरपालिकामध्ये, पाणीची टाकीमध्ये सगळं, लेकिन आमची पाणीची समस्या आतापर्यंत समाप्त नाही झाली. आम्हाला कोणी बी असं समाधान नाही झालं की तुमच्या हाय.
आता एवढं नदीचं पाणी एवढं जवळ आलं, आमची टाकी रिकामी, पियायला पाणी सुद्धा नाही.
ये हमारा ऐसा हाल है कि हम कुएं के पास है फिर भी प्यासे, समंदर के पास है, हमारे पीछे समंदर बह रहा, लेकिन हमारे को पीने को पानी नहीं.
आमची एवढी हालाकीची परिस्थिती आहे. हम्म.
ये हमारे साथ ये है व्यवहार है इनका.
आणि आमची व्यथा कोणी मांडायला तयार नाही आणि त्याचं काही प्रॉब्लेमवर सोल्युशन करायला पण कोणी तयार नाही. आणि कोणी पुढं काही बोलायला गेलं तर मग त्याला काहीतरी बोलला जातं आणि ते तिथल्या मॅटर दाबवलं जातं. पण वोटिंगच्या टाइमला बरोबर घराकडे येणार, वोटिंग मागणार, पण कामाच्या टाइमला कोणीही काम करत नाही.
तुमच्याकडे काय त्यांना पाहत नाही का नाही, तुम्हाला म्हणतात तुम्हाला आधी सांगलेलं आहे की घरकुलमध्ये जा. आणि हे काय लोक आम्ही हे य- एवढा एरा घरकुलमध्ये गेलेला नाही, आम्ही घरकुल घेतलेला नाही, आम्हाला म्हणजे आम्हाला घरकुल नाही पाहिजे म्हणले काय त्या जागेवर द्या म्हणून आमची मागणी अशी आहे मॅडम. त्यासाठी त्याचं म्हणणं काय, तुम्ही हे जागा सोडली नाही म्हणून आमच्याकडे ते नगरपालिका बी लक्ष देत नाही ना आमच्याकडे कोणी बघत नाही.
काय म्हणा गेलं की म्हणतात तुम्हाला ती घरकुलमध्ये जागा दिलेली आहे, तिकडं शिफ्ट व्हा म्हणून. असं म्हणणं म्हणून हे आम्हाला टाळत टाळत म्हणून इथंच आम्हाला मारून टाकायची त्याची इच्छा आहे असं म्हणतात. हे कवा म्हणतात असं अतिक्रम आहे, आज काय म्हणतात तिथून अं, रोडच येणार आहे, काय म्हणतात तिकडून अतिक्रम आहे म्हणून असं करू करू थोडे थोडे घर उठून अशी त्याची इच्छा आहे की काय आहे की मॅडम, हे आम्हाला तेवढं काय माहिती नाही.
घरकुलाची योजना सुद्धा नाही.
आमचं म्हणणं असं आहे.
दिवसापासून पाणी आहे घरामध्ये, खायला अन्न भेटणार, खायला लेकरं बाळाची उपाशी तापाशी आम्ही काढी काढायलो ना हे करायलो आम्ही. आम्हाला विचारायला पुसायला कोणीच नाही आला. माझ्या शेळ्या पाच सहा काय त्याची बांधलेल्या होत्या शेळ्या, सहा शेळ्या गेल्या आता. हा राशन पाणी पूर्ण गेलं वायाला. असं काळजी करतो तर एकदम घरामध्ये घुसलं पाणी. आम्हाला इतकं तरी समजलं नाही पाणी यायले म्हणून शिल्या. हा रडत पडत आम्ही पसारा सगळ्या गलीतल्या लोकांना आमच्या आला धावले, आम्हाला आमच्यावर छाया केली त्यानं, पसारा नेऊन टाकले ते. आता एवढ्या मोठ्या शेळ्या गेल्या, आम्ही त्याचं काय करावं आता? काय देता की नाही आम्हाला? काय पाह पाहता की नाही आमच्याकडे काही? हा लेकरं लहान लहान लेकरं घेऊन आम्ही हिंडायला फिरायलो लोकांच्या दारोदार. आमची शेजारी पाजारी खूप लई चांगले आहेत, आम्हाला लई ओळखी येतात आम्हाला. हा अर्ध्या रात्री बा- या माणसानं आम्हाला चहा करून दिली बघा. हा
सगळे कास्टचे आहेत, तिकडे मिळून आहेत.
हं? सगळे आम्हाला असे धावले आमच्या पसारा नेण्यासाठी, याच्यासाठी आमचे लेकरं बाळ उचलण्यासाठी धावत पळत सगळे धावलेत आम्हाला. आता एवढी नुकसान झाली.
हे असं हे असं झालं मॅडम की इकडं लावारी झाल्यासारखं झालं. कोणता एक नगरसेवक आणि कोणी इकडं फिरकून बघत नाही. इकडं माणसं बिमार आहेत, लेकरं संडास उलट्या आहेत, कचऱ्याची घाण आहे, पाण्याची आज तीन वर्ष झालं पाण्याला एक एक अं, याला मी तरसत आहे एवढं जवळ नदी राहून आणि विकत पाणी घ्यावं लागतं आम्हाला, शंभर रुपये घंट्यानं पाणी घ्यावं लागते.
नदी किनारी पाणी.
नगरसेवक पैसे गेलं ते म्हणतात त्या नगरसेवक पैसे जाते म्हणते त्या. फक्त आता हे मुताला मुताच्या मुलाला सुमेधला कळालं, त्यानं आम्हाला येऊन बघून एक एक पाकिट खिचडी आणून दिलेली आहे. बाकी कोणी यायला तयार नाही, काय नाही. नुसतं इकडं परेशान लेकरं आहेत, लेडीज पूर्ण आहेत.
दोन दिवसापासून उपाशी आहे.
याच्या पाणी आधी आलं तेव्हा बी नगरपालिकेचं माणूस कोणी येऊन इकडे फिरकून बघलं नाही. आणि आता सध्या कोणी आलं नाही, कोणी मेलं वाचलं काय गेलं याच्यात काही कोणाचं घेणं देणं नाही. इलेक्शन आलं की आता मात्र मग सगळे येऊन मोठे मोठे आश्वासन फक्त एवढे देऊन आश्वासनावरच आम्हाला ठेवलेलं आहे. आणि असं कोणती सुविधा नाही की असं मेले वाचलं काहीच आमच्याकडे कोणी फिरकून बघत नाही, लक्षच नाही.
कोणाचे बी लक्ष नाही आमचं.
ते म्हणते त्या नगरसेवक पैसे द्या, ते म्हणते त्या नगर पैसे द्या, सगळे एकमेकाला ढकलून हे आम्हाला असं काढाले की एखाद्या कचऱ्यामध्ये गिनती काढल्याने असं आमची हाल करून सोडलेत मॅडम. नगरपालिकेमध्ये बी म्हणतात असंच करतात, हे पाणी आलेलं आहे, ते घर गेलेलं आहे तर आणि त्या घरी कोणी नाही, अं, फक्त ती बाई एकली राहते, ते पुरं सगळ्यांना सामान ते उचलून टाकलं. असं नगरपालिकेचं तर एक नोटीस आली नाही ना, कोणी असं सांगा आलं नाही की बा हुशार राहा, पाणी आलं रातातून कुठंतरी शिफ्ट व्हा म्हणून कोणीच इकडे बघायला नाही. फक्त हे एवढे जेवढे घर आहेत लहान लहान मुलं ते त्यानं सहकार्य केले, रात्रभर जागून पुन्हा काढलेलं आहे. एवढंच आहे की सरकारने या नगरपालिकेने इकडं थोडं लक्ष द्यावे, आमची एवढीच विनंती आहे. आणि हर नगरसेवकने चक्कर मारा, इकडं पाणीला तरसत आहे, हर गोष्टीला आम्हाला त्रास आहे.
आम्हाला एवढंच सांगायचं फक्त मॅडम की आम्हाला आश्वासनं नाही पाहिजे प्रशासनाकडून.
जे करून आता कुणी येऊ, आता आता अ, येणारा काळ इलेक्शनचा असो किंवा नसो, आम्हाला त्या गोष्टीशी काही घेणं देणं नाही. आम्ही करू मतदान करू, जे कोणी आम्हाला म- इथं हे करल, मदत करल. पण आम्हाला कसं आहे, गेले आता चार दिवस झाले हे अतिवृष्टीमुळे आम्ही परेशान आहोत. गोरदंग विभागामध्ये माझं पण पलीकडे घर आहे, पलीकडून माझ्या पण घराला पाणी जात आहे आणि ही बोंब दरवर्षीच आहे. आणि या हे दोन चार दिवस झाले जे आम्ही एवढं रात्रंदिवस जागवून काढत आहात इथं. आम्हाला एवढं सांगायचं की आम्हाला आश्वासनं देऊ नका, आम्हाला फक्त मदत करा, ताबडतोब मदत करा. आणि जे काही नुकसान भरपाई झाली आमच्या इथल्या रहिवासी मा- माणसाची, ती ताबडतोब प्रशासनानं आम्हाला मदत मिळवून द्यावी, बस एवढं आम्हाला सांगा सांगायचं आहे. आणि मुद्दा झाला ह्या पाण्याचा. हे पाणी आता हे स- रात्री आता काय आलं की नाही, आम्ही पूर्ण रात्र जागून काढली. हे आमच्या पाहुण्याचंच घर आहे, पलीकडून आमचे पाहुणे तिकडे तर तिकडे पण राहतात, जसे की अकबर भाई, त्यांच्या घराकडे पण पाणी जाते. ते अं, सपरा खाला म्हणा, इकडं गोरीबाजी,
खाली ये कान वो पूरा उनके तो घर में अभी अभी सुबह पाच पाच फीट पानी है।
आया खान हे आया खान हे हे जे हे किनारपट्टा जो आहे, या किनारपट्ट्याला दरवर्षी पाण्याचा विळखा असतो. आम्हाला फक्त एवढं सांगायचं की ना तुम्ही जे येता करता चांगली गोष्ट आहे. आणि दोन चार दिवस झालं उपाशी आहोत, खाण्याची व्यवस्था नाही तर काही नाही. जसं की आमच्या राजवनाने सांगितलं त्याच मुद्द्याप्रमाणे आम्हाला एवढं सांगायचं की फक्त ताबडतोब आम्हाला मदत द्यावी, प्रशासनानं येऊन पाहावं इथं. जे कोणी वरचेही मोठे छोटे मान्यवर असतील, कोणतेही कार्यकर्ते असतील, त्यांनी येऊन बघावं, पूर परिस्थितीला आम्हाला साथ द्यायची आणि आम्ही आमच्या काय अडचणी आहेत आम्हाला बोलून घेऊन आम्हाला ताबडतोब मदत द्यावी.
तर बघा, हे आपण जे पाहतोय ह्या दादांचं घर आहे. ह्यांचं मत काय आहे ते आपण ऐकून घेऊ आता. बोला दादा, तुमचं काय मत आहे या गोष्टीवर?
माझं नाव आहे सचिन कांबळे, मी गोवर्धन टेकडीवरती राहतोय. अं, काल रात्रीपासून अं, गोदावरी नदीला पूर आला होता. रात्रीमध्ये पूर्ण पाणी जे आहे आमच्या अंगणामध्ये, घरामध्ये राहिलं. ना आम्हाला कोणाची मदत आली नाही, ना कोणाची काय नाही. आमच्या गल्लीतले जे मित्र आहेत त्यांनीच आमचं जे सामान आहे ते दुसऱ्या जागी शिफ्ट करायला मदत केली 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 आणि जी आम्हाला मदत मिळायला पाहिजे ती मदत आणखी आम्हाला मिळाली नाही. खाण्यापिण्याची सोय वगैरे काही झाली नाही. आम्ही तशाच हालाकीमध्ये रात्रभर जागून आम्ही स्वतःला कसतरी संकटाचा सामोरा केला आणि त्यांना आम्ही सामोरे गेलो. मग आमचे जे सर्व ते लेकर वगैरे लहान लहान होते ते पण अ, रात्रीमध्ये भीत होते, घाबरत होते. आम्ही त्यांना सांभाळून कसतरी हे केलेलं आहे.
तुमची इच्छा काय आहे या गोष्टीवर? आता तुम्हाला काय सांगायचंय, तुमची काय मदत केली पाहिजे?
आमचं जे नुकसान झालंय, आमचे जे भरपाई अ, जे काही नुकसान झालंय त्याची काहीतरी भरपाई द्यायला पाहिजे किंवा आम्हाला काहीतरी विचारपूस तरी करायला पाहिजे. असं नाही करायला पाहिजे की आमचं जे गोवर्धन टेकडी आहे ते म्हणजे असं एक अ, तांडा म्हणजे बाहेर अ, सोडून दिल्यासारखं असं नाही करायला पाहिजे. जे काही नगरसेवक असतील, जे महानगरपालिकेचे अधिकारी असतील, जे काही कर्मचारी असतील, त्यांनी पण आमच्याकडे बघावं. आमच्याकडे सगळ्या ज्या गोष्टी नाही आहेत, काय आहे काय नाही, या सगळ्या गोष्टी बघाव्यात. आम्हाला राहण्याची सोय वगैरे चांगली करून द्यावी. जे आम्हाला इथे गोवर्धन टेकडी आम्ही इथं राहतोय किनाऱ्यावरती, पण आम्हाला पाण्याची सोय सुद्धा नाही पिण्याच्या. आम्ही हे पाणी बाहेरून दुसरीकडून आणतोय. एवढ्या जवळ राहून पण आम्हाला एवढं प्रॉब्लेम आहे.
आणि आणि त्यामध्ये आमच्या काही शेळ्या नुकसान झालेलं आहे, सामान गेलेलं आहे, शेळ्या वाहून गेलेल्या आहेत, भांडे वगैरे गेलेले आहेत.
दिन से पानी आया आपके इधर?
ये तीन दिन से.
पंद्रह दिन से दो खत आके चले.
हाँ. दो खत आया, पंद्रह दिन से आया, वो चले गए. अभी फिर बाद में आ रहा समझो कल परसों के दिन से. हाँ.
उसमें आपका सब पूरा घर में का पूरा सामान है क्या?
हाँ. पूरा सामान, हाँ, है पूरा सामान. अभी खोल के देख सकते हैं, नहीं तो.
नहीं, ताला है ना उसको, जाने नहीं आ रहा, जाने नहीं आ रहा ना.
हाँ, नहीं नहीं हाँ. क्या बोलूं आप?
रात में इधर आए थे.
आपको कुछ बोलना है गवर्नमेंट को?
हाँ. कैसा नहीं बोलना, गवर्नमेंट ने करना ना फैसला हमारा, कुछ तो भी मदद करना उन्होंने आप गरीब गरीब की. हाँ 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 वो तो बोले मदद करना बोल के गरीब.
बोलो आप.
हाँ, क्या बोलूं आप?
आप कितने लोग रहते हैं वहाँ पे?
मैं ही, मेरी बच्चे रहते, उसके चार बेटे रहते. हाँ, ये अम, दीपक वो है ना. हाँ, हमी सिंह थे पहले पहले.
अमित सिंह तेरा, अमित सिंह तेरा.
आमदार तो उन्होंने थे अम्बाटे साहब, और उसके बाद नगर सेवक जो थे अभी तक तो बने नहीं.
हाँ. हाँ.
प- पहले जो थे अमित सिंह तेरा और धीरज यादव और क्या नाम है तुलजा.
हाँ. हाँ. तुलजा भैया.
आपको उनको क्या बोलना है अभी इस परिस्थिति के?
इस परिस्थिति में हमारा कोई अभी तक कोई आके देखा नहीं.
कोई देख रहा नहीं, कुछ नहीं हमारा.
कोई पूरे हमारे पूरे घर देखो, यहाँ ये रेखा भाई का घर है बाजू में, पूरा चलेगा.
हाँ.
ये सपुरापा का घर है, ये चलेगा.
तुम्हारा हाँ.
ये कमल भाई दाड़े,
पूरा पानी गेलं.
हाँ.
पूरा पानी गया, बर्तन भांडे गए. ये उसके बाजू मेरा घर है, कोई आके देखे नहीं, सब पीछे से खराब.
तो अभी आप कहाँ रह रहे हैं आप लोग?
अभी ये सामने रह रहे हैं, सामान रोड पे रखे, ऊपर टेकड़े पे.
सामने रह रहे ऊपर टेकड़े पर, किराए
ये टेकड़े का घर है मेरा, पानी गया तो घर है मेरा उधर से नीचे का.
कोई हमारे कोई मदद करने वाले नहीं है.
किराए से है बेटा, किराए.
किराए से कोई आके हमारा कोई देखने वाला नहीं.
हाँ, क्या कोई नहीं देख रहा, कुछ मदद नहीं कर रहे कोई.
यहाँ तक कि हमारे को कोई खाने को पानी को तक नहीं पूछे.
दुनिया के तरह अब है वो इसी बेटी में
कोई प्रशासन नहीं, गवर्नमेंट से कोई मदद नहीं है हमको, कोई देखने को नहीं आया.
कोई नहीं आ रहा,
हाँ,
कोई पूछने को भी नहीं आ रहा.
क्या बोलना.
भाई क्या गए क्या है बोले.
अभी क्या है, जिंदा है मरे उनको कोई परवाह नहीं. खाली जब इलेक्शन आता तो सब आ जाते हैं, लेकिन अभी कोई प्रशासन, वो हमारे दीपक महाराज आए थे और हम मुता सिंह का बेटा, वो दो वो जो दो बेचारे सवेरे से आके गए.
सब आ जाते इलेक्शन के साथ आ सफरा पाओ. हाँ.
हाँ, उन्होंने खाने के लिए खाना भेज के दिया और दीपक सिंह महाराज भी बोले कि मैं अभी दो टाइम खाने चालू करता हूँ.
हाँ, मैं कल भेजते बोल. हाँ.
कोई कांग्रेस के वो कोई देखने के लिए हमारे इधर कोई प्रशासन देखने के लिए कोई नगर पालिका का कर्मचारी नहीं आया, ना तो किसी का कि यहाँ पर लोग बोल रहे कि पानी आया नहीं, ये टेकड़ा है बोले यहाँ पर पानी, ये लाइव देख सकते हैं हमारे घरों के अंदर कितना पानी है, ये सब देख सकते तुम.
हाँ. तुम देख लेना पानी है नहीं हमारे घरों में.
ऐसा नहीं कि पानी नहीं आया, सबके घरों में पानी आके गया. अभी छह फीट पानी नीचे उतरा. और कल जो हमारी जो दिशा थी, तीन दिन से हम जग के निकाल रहे, ये बच्चे पूरे जो जग के निकाल रहे, सामान निकाले बच्चे यहाँ के सब घरों में से, कुछ सामान रह गया, कुछ रहे, खाने पकाने का कुछ ठिकाना नहीं, चाय पानी का ठिकाना नहीं, ऊपर लोग भूखे मर रहे. हाँ, कोई देखने के लिए हमारे लिए यानी कि ध्यान ही नहीं है. ये समझ रहे कि ये ये बस्ती है नहीं, महिला है नहीं. और जहाँ पर देखो, पूरे पूरे नांदेड़ शहर में जाके देखो, हर जगह मीडिया वाले आके जा रहे हैं, उनके लिए मदद चाह रहे, उनके लिए खाने आ रहे, लेकिन हमारे लिए पानी है ना खाना है, क्या है कमल भाई?
कोई पूछ रहा नहीं हमको.
हाँ, कोई कोई पूछने वाले नहीं है।
पूरी रात बैठ के निकाल रहे हैं.
सामने पूरे जक्के निकाले सबने, तीन दिन से
रात भर बैठ के निकाल,
ये रात को बच्चों ने
जक्के।
हमारे घर में से भी थोड़ा
रात को पसारा
हाँ,
सामान निकाले बच्चों ने.
निकाले हमारा बच्चों ने.
ये हमारे कमल भाई के जो है तो पति उनके चल नहीं सकते, पर बीमार है, चल नहीं सकते, तो कोई हमारे दवा गोली वाला कोई नहीं, कोई देखने वाला नहीं, हमारा कोई निगरान करने, ऐसा हमारे को ऐसा समझिए कि कोई ये बस्ती वाले नहीं है, यानी कि पंजाब वालों का जैसा हाल हुआ इनका भी वही हाल होना है, समझ रहे कि चलिए लावारिस के,
बीमार है मेरा आदमी तो घर में. लावारिस के जैसा छोड़
डूब गए थे कहते ना अभी.
हाँ, पंजाब के जैसे लोग मर गए, हम भी मर जाना समझ रहे लोग। इनको हमारे कोई जान की परवाह नहीं है, हमारी कीमत नहीं है कि कीड़े मकोड़े के जैसा रह रहे, कीड़े मकोड़े के जैसा मर जाओ। हाँ, कोई हमारा ध्यान देने वाला नहीं, कोई हमारे को कोई पूछने वाला नहीं। हम सब।
मैडम, आपको बोला था ना मैं, इसके ऊपर आके देखो, आप देख लेना आज यहाँ पे।
तर तुमचं ह्या परिस्थितीवर काय म्हणणं आहे ते आम्हाला सांगा.
अ, प्रशासनाने याच्यावर लक्ष दिलं पाहिजे आणि जास्तीत जास्त करून अ, मदत केली पाहिजे, पुढे आलं पाहिजे. आपले युवा कार्यकर्ते येतात पुढं, पण हे जबाबदारी प्रशासनाची आहे. प्रशासनाने जबाबदारी घेतली पाहिजे. वेळोवेळी बॅरिगेट्स लावले पाहिजे. अ, पाण्याच्या ठिकाणी अ, खूप जण वाहून गेलेत नांदेडमध्ये, तिथं तिथं कोणीच नव्हतं. त्यांनी ती काळजी घेतली पाहिजे आणि कोणाला त्रास नाही झाला पाहिजे या नुकसान नाही झाली पाहिजे याची काळजी घ्यायला पाहिजे. प्रशासनाने सज्ज राहायला पाहिजे.